जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला खूप महत्त्वाचा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. सविस्तर माहितीची लिंक खाली दिलेली आहे, पण त्यापूर्वी सरकारचे खूप खूप धन्यवाद, म्हणजेच महायुती सरकारचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी हे वितरण परत एकदा सुरू झालेलं आहे. पुणे जिल्ह्यामध्ये हे वितरण खूप जास्त प्रमाणामध्ये आता सुरू झालेलं आहे. तर तुम्हाला हप्ता आला आहे का, हप्ता नाही आला का, नक्की कमेंट करा. महाराष्ट्रामध्ये कुठल्या कुठल्या विभागामध्ये अजून वितरण झालं नाही त्यांनी कमेंट करा. ज्या ज्या विभागामध्ये वितरण झालं त्यांनीही कमेंट करा, पण त्या खालच्या लॉंग व्हिडिओवर कमेंट करा, कारण तिथल्या ज्या कमेंट असतात त्या आपल्या पाहून तुम्हाला तिथं जे काही असेल ते तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांचा व्हिडिओ शेअर केला जातो किंवा लाईव्ह घेतली जाते. नक्कीच जर माझे व्हिडिओ तुम्हाला माहितीचे वाटत असतील, आपलं चॅनल माहितीचं वाटत असेल आणि आवडत असेल तर नक्कीच लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि शेअर सुद्धा करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.